नमस्कार, Abhyas Ganitacha या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाढा कसा तयार करायचा, अगदी सोपी पद्धत पाढा तयार करण्याची आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तुम्हाला या ठिकाणी एक संख्या दिसत असेल सत्तेचाळीस, तर आपण सत्तेचाळीसचा पाढा या ठिकाणी तयार करून पाहूया. सत्तेचाळीसमध्ये दोन अंक आहेत, एक अंक आहे चार आणि दुसरा अंक आहे सात. काय करायचं आपल्याला, या ज्या आपण दोन उभ्या रेघा मारून घेतलेल्या आहेत या उभ्या रेघांच्या मध्ये आपला पाढा तयार होणार आहे आणि या रेघेच्या दोन्ही बाजूला आपल्या या ठिकाणी अंक लिहून घ्यायचे आहेत. डावीकडचा अंक चार आहे, उजवीकडचा अंक सात आहे. आपण ही संख्या लिहून घेतल्या. काय करायचं आपल्याला, या ठिकाणी उजव्या बाजूला सात एकाचा पाढा लिहून घ्यायचा आणि डाव्या बाजूला चार एकाचा पाढा लिहायचा. सुरुवातीला सातचा पाढा लिहूया. सात एक सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, साता पाचा पस्तीस, साती सखम बेचाळीस, साती साती एकोणपन्नास, साती आठी छप्पन, सात नव्वे त्रेसष्ट आणि सात दहा सत्तर. डाव्या बाजूला आपण चारचा पाढा लिहू. चार एक चार, चार दोन्ही आठ, चार त्रिकम बारा, चारी चौक सोळा, चार पंचे वीस, चार सख चोवीस, चार सत्ते अठ्ठावीस, चार आठ बत्तीस, चार नव्वे छत्तीस आणि चार दहा चाळीस. काय करायचं आता, जो सात एकाचा पाढा आहे म्हणजे उजव्या बाजूचा जो पाढा आहे त्या पाढ्यातले फक्त एकक स्थानाचे अंक लिहून घ्यायचे, फक्त एकक स्थानाचे अंक, आणि जे दशक स्थानाचे अंक असतात ना शिल्लक, ते आपल्याला या अंकामध्ये शेवटी मिळवून घ्यायचे. सुरुवातीला आपण एकक स्थानाचे अंक या एकक स्थानी आहे सात, चार, एक, आठ, पाच, दोन, नऊ, सहा, तीन आणि शून्य. आता करायचं काय आपल्याला, डावीकडचा जो पाढा आहे त्या पाढ्यातले अंक लिहून घ्यायचेत आणि उजवीकडच्या पाढ्यामधले जे दशक स्थानाचा अंक आहे तो जर शिल्लक असेल तर आपल्याला यामध्ये मिळवून घ्यायचे. आता या ठिकाणी फक्त चार आहे, इथे दशक स्थानाचा अंक नाही म्हणून चारला चार जशास तसं लिहिलं. इथं आठ आहेत आणि दशक स्थानी एक आहे, आठ आणि एक नऊ, बारा आणि इथले दोन चौदा, सोळा आणि दोन अठरा, वीस आणि इथले तीन तेवीस झाले, चोवीसमध्ये चार मिळवलं अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि चार बत्तीस, हे बत्तीस आणि इथले पाच सदोतीस, छत्तीस आणि सहा बेचाळीस, चाळीस आणि सात सत्तेचाळीस. पाहू शकता आपला सत्तेचाळीस एकाचा पाढा या ठिकाणी तयार झालेला आहे. मग म्हणजे आपण अगदी कमी वेळामध्ये आणि अचूक पाढा या पद्धतीचा वापर करून तयार करू शकतो. तसंच आणखीन एक पाढा आपण या ठिकाणी तयार करून पाहूया, तो म्हणजे अठ्ठ्याण्णवचा पाढा. या ठिकाणी काय करायचं, अठ्ठ्याण्णवमध्ये दोन अंक आहेत, एक आहे नऊ आणि दुसरा अंक आहे आठ. ते दोन्ही अंक आपण लिहून घेऊया, नऊ आणि आठ.
ते पाढे लिहायचं. आठ एक आठ, आठ दुनी सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठा पंचेचाळीस, आठ संग अठ्ठेचाळीस, आठ सत्ती छप्पन, आठे आठी चौसष्ट, आठ नव्वे बहात्तर, आठ दहा ऐंशी. नऊ एक नऊ, नऊ दुनी अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नवा पाचा पंचेचाळीस, नऊ सख चौपन्न, नवा सत्त त्रेसष्ट, नवा आठ बहात्तर, नवे नवे एक्क्याऐंशी, नऊ दहा नव्वद. सुरुवातीला आपण जसं केलं होतं अगदी तीच पद्धत या ठिकाणी वापरायची. आठ एकाच्या पाड्यामध्ये जे एकक स्थानाचे अंक आहेत ते एकक स्थानाचे अंक आपण सुरुवातीला लिहून घ्यायचं. एकक स्थानी आहे आठ, सहा, चार, दोन, शून्य, आठ, सहा, चार, दोन आणि शून्य. आता इथं दशक स्थानाचा अंक नाही, नऊला नऊ लिहून घेऊया. डावीकडे अठरा आहेत आणि इथं दशक स्थानचा एक, अठरा आणि एक एकोणीस, सत्तावीस आणि दोन एकोणतीस, छत्तीस आणि तीन एकोणचाळीस, पंचेचाळीस आणि चार एकोणपन्नास, चोपन्नमध्ये चार मिळवलं अठ्ठावन्न, त्रेसष्टमध्ये पाच मिळवलं अडुसष्ट, बहात्तरमध्ये सहा मिळवलं अठ्ठ्याहत्तर, एक्क्याऐंशीमध्ये सात मिळवलं अठ्ठ्याऐंशी, नव्वद आणि आठ अठ्ठ्याण्णव. तर हा आपला अठ्ठ्याण्णवचा पाढा तयार झालेला आहे. अशा पद्धतीनं तुम्ही इतर अंक घेऊन पाढे तयार करा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.